तुम्हाला मोबाईलवर एखादा कॉल येतो, तुमचं सिम कार्ड बंद होणार आहे किंवा तुमच्या नावाचं एखादं कुरिअर आलंय, यासाठी तुम्हाला एखादा नंबर क्लिक करायला सांगितलं जातं आणि मग हॅकर्सना तुम्ही वापरत असलेल्या सिस्टीममध्ये प्रवेश मिळतो. याला सायबर हल्ला म्हणतात. हा हल्ला कॉल, ईमेल अशा माध्यमातून होतो. अशी सायबर फसवणूक झाल्यानं तुमचा डेटा चोरीला जाऊ शकतो किंवा तुम्हाला आर्थिक भुर्दंडही बसू शकतो. मग हे रोखायचं कसं? सायबर हल्ला झाला तर तक्रार कुठे करायची? सगळं पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. भारत आणि पाकिस्तान या देशातला तणाव पहलगाम हल्ल्यानंतर कमालीचा वाढलाय. अशातच भारतात सायबर हल्ले वाढल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तब्बल 10 लाख सायबर हल्ले झाल्याची आकडेवारी आहे. खरं तर जगभरातच अशा सायबर हल्ल्यांची धास्ती असते. सायबर हल्ले हे अनेक प्रकारचे असतात, पण त्यात मुख्य प्रकार 3 आहेत. एक मालवेअर, दुसरं फिशिंग आणि तिसरं रॅन्समवेअर. यात मालवेअरमध्ये एखादा व्हायरस तुमच्या सिस्टीममध्ये सोडला जातो, ज्यामुळं तुमच्या संगणकामधून सहज डेटा चोरी करता येतो किंवा तुमच्या सिस्टीमला नुकसान पोहोचवलं जाऊ शकतं. दुसरं म्हणजे फिशिंग. यात तुमच्या ओळखीच्या व्यक्तीच्या नावानं एखादा ईमेल किंवा मेसेज मिळतो आणि मग तिथं असलेल्या हायपर लिंकवर क्लिक केल्यावर तुमची सिस्टीम हॅकर्सना मिळते. आणि तिसरा महत्त्वाचा प्रकार म्हणजे रॅन्समवेअर. यात संगणक किंवा लॅपटॉप सुरू करताना एक मेसेज दिसायला लागतो की आम्ही तुमचा संगणक, लॅपटॉप हॅक केलाय, तुमचा संपूर्ण डेटा तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या पेमेंट ऑप्शनवर क्लिक करा आणि ठराविक रक्कम नमूद केलेल्या बँक खात्यावर दिलेल्या वेळेत जमा करा, अन्यथा तुमचा सर्व डाटा एन्क्रिप्ट करण्यात येईल. तुमच्या स्क्रीनवर एका बाजूला रक्कम जमा करण्यासाठी दिलेल्या वेळेचा काउंटडाऊन सुरू असतो. संगणक, लॅपटॉपचा सर्व ताबा हॅकर्सनं घेतलेला असतो. या स्क्रीनवर दिलेल्या मेसेजच्या पुढे तुमचा संगणक, लॅपटॉप चालू होत नाही किंवा कोणतीही ऑपरेटिंग सिस्टीम चालू होत नाही. हा हल्ला टाळण्यासाठी लोकांकडून येणारे अनपेक्षित ईमेल, लिंक, URL वर क्लिक करू नका, ही महत्त्वाची बाब आहे. या व्यतिरिक्त सायबर हल्ला होऊ नये यासाठी काय करायला हवं, ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. सायबर हल्ला झाला तर तो रोखण्यासाठी काय करायला हवं ते आपण पाहतोय. एकतर तुम्ही वापरत असलेल्या सिस्टीमचा पासवर्ड हा स्ट्रॉंग वापरा, जो सहसा कुणाला ओळखता येणार नाही. वेगवेगळे ऍप्स असतील तर त्यासाठी एकच पासवर्ड ठेवू नका, त्याऐवजी वेगवेगळे पासवर्ड करा. अज्ञात किंवा संशयास्पद ईमेल किंवा वेबसाईट्सवर क्लिक करू नका. तुमची संवेदनशील माहिती ऑनलाईन विचारली तर ती देणं टाळा. यात तुमच्या बँक खात्याशी संबंधित, क्रेडिट कार्ड, आधार कार्ड किंवा पॅन कार्डशी संबंधित माहिती किंवा OTP बाबतची माहिती विचारली जाऊ शकते. आपल्या संगणकावर व्हायरस आढळून आला तर संगणक किंवा लॅपटॉप नेटवर्क पासून बाजूला करा, म्हणजे डिस्कनेक्ट करा. स्पॅम ब्लॉक यंत्रणा नेहमी ऍक्टिव्ह ठेवा, तर मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधील मॅक्रोज हे नेहमी इनॲक्टिव्ह ठेवा. तुमची सॉफ्टवेअर प्रणाली वेळोवेळी अपडेट करणं गरजेचं आहे. नियमितपणे अँटीव्हायरस, फायरवॉल आणि इतर सुरक्षा सॉफ्टवेअर अपडेट करा. तसंच ऑपरेटिंग सिस्टीम अपडेट करत राहा. सगळ्यात महत्त्वाचं, आपण बऱ्याचदा सार्वजनिक ठिकाणी उपलब्ध असलेलं वायफाय घेण्याचा प्रयत्न करतो. यावेळी विशेष काळजी घेण्याची गरज आहे. अशा वेळी शक्यतो VPN म्हणजे व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्कचा वापर करा.
फायरवॉलचा वापर करा. फायरवॉल नेटवर्क तुमच्या सिस्टीममध्ये होणारे अनधिकृत प्रवेश रोखायला मदत करतं. नियमितपणे डेटा बॅकअप घेत राहा, ज्यामुळे सायबर हल्ला झाला तरी तुमचा डेटा बॅकअप मिळेल. सायबर हल्ला झाला तर काय करायचं, तक्रार कुठे करायची तेही पाहूया. सायबर हल्ल्याची तक्रार नोंदवण्यासाठी तुम्हाला काही हेल्पलाईन नंबरवर कॉल करू शकता. सरकारच्या ऑनलाईन पोर्टलला भेट देऊन तक्रार नोंदवू शकता किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला भेट देऊन तक्रार नोंदवू शकता. हे सगळं कसं करायचं, हेल्पलाईन नंबर कोणते आहेत ते पाहूया. National cyber crime reporting portal अर्थात राष्ट्रीय सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलवर जाऊन ऑनलाईन तक्रार नोंदवता येऊ शकते. त्यासाठी https://cybercrime.gov.in/ यावर ऑनलाईन तक्रार नोंदवता येईल. या पोर्टलवर तुम्हाला तक्रार नोंदवण्यासाठी पर्याय दिसतील. त्यासाठी आधी तुमच्या नावाची तिथं नोंदणी करावी लागेल. त्यानंतर समोर आलेल्या पर्यायांमध्ये आवश्यक माहिती भरावी लागेल, जसं की फसवणुकीचे पुरावे म्हणजे एखादा मेसेज, स्क्रीनशॉट्स किंवा पावती जे काही असेल ते अपलोड करावं लागेल. त्यानंतर तक्रार सबमिट करता येईल. याबाबतचा तपास कुठवर आलाय याची माहितीही याच पोर्टलवर तुम्हाला पाहता येणं शक्य असतं. यासोबतच काही हेल्पलाईन नंबरवर कॉल करूनही तुम्ही तक्रार नोंदवू शकता. 155260 किंवा 1930 या हेल्पलाईन क्रमांकावर तुम्ही सायबर फसवणुकीची तक्रार देऊ शकता. या व्यतिरिक्त महाराष्ट्र सरकारनं 1945 ही हेल्पलाईन नंबरही उपलब्ध करून दिली आहे, जिथं सायबर गुन्ह्यांशी संबंधित तक्रार देऊ शकता येते. केंद्रानं महाराष्ट्रासाठी दिलेला हा टोल फ्री क्रमांक आहे. यावर तुम्ही मराठी किंवा हिंदी भाषेत तुमची तक्रार नोंदवू शकता. अशा प्रकारे तुम्ही सायबर सुरक्षा मिळवू शकता. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.